सातबाऱ्यावर वारस नोंद करण्यासाठी पैशांची मागणी करणारी महाड तालुक्यातील एक लाचखोर महिला तलाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळ्यात अडकली असून विभागाने धाड टाकून याबाबत धडक कारवाई केली आहे. या घटनेने मात्र महाड तालुक्यात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाड तालुक्यातील तळोशी गावाच्या हद्दीतील सर्वे नंबर 23/4, 23/13, 25/1, 31/5, 47/14, 32/4, 25/18 तर नांदगाव खुर्द येथील सर्वे नंबर 182, 197, 80 या वडिलोपार्जित शेत जमिनीमध्ये वारस नोंद करण्याकरिता रुपये 6,000ची मागणी तलाठी शिल्पा पवार यांनी केली होती. याबाबत शरद दत्ताराम चव्हाण, राहणार नालासोपारा यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची खातरजमा करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजून 40 मिनिटांनी सापळा रचून ही कारवाई केली. यानुसार या तलाठी महिलेवर भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सन 1988चे कलम 7 व 7 अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिकचा तपास सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.